विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पहिली मराठी बालभारती पुस्तकातील आई मला दे ना ही कविता पाहणार आहोत. ऐका व म्हणा. आई मला छोटीशी बंदूक दे ना.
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 बंदूक घेईन शिपाई होईन.
बंदूक घेईन शिपाई होईन.
ऐटीत चालेल 1 2 3.
ऐटीत चालेल 1 2 3.
आई मला छोटीशी मोटार दे ना.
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 मोटार घेईन ड्रायव्हर होईन.
मोटार घेईन ड्रायव्हर होईन.
गावाला जाईन पोम पोम पोम.
गावाला जाईन पोम पोम पोम.
आई मला छोटेसे विमान दे ना.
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 विमान घेईन पायलट होईन.
विमान घेईन पायलट होईन.
आकाशी जाईन भर भर भर.
आकाश जाईन भर भर भर.
आई मला छोटीशी बाहुली दे ना.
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 बाहुली घेईन तिजला मी सजवीन.
बाहुली घेईन तिला सजवीन.
ती संगे नाचेल छुम छुम छुम.
ती संगे नाचेल छुम छुम छुम.
आई मला छोटीशी बंदूक दे ना.
आई मला छोटीशी बंदूक दे ना.
आई मला सी बंदूक दे ना.
आई मला छोटीशी बंदूक दे ना.
बंदूक घेईन शिपाई होईन.
बंदूक घेईन शिपाई होईन.
आयटीत चालीन 1 2 3.
आयटीत चालेल 1 2 3.